जवळपास आमच्या ग्रामपंचायतमधील मायगाव हे गाव, गाव शंभर टक्केच स्थलांतरित करणं करायला लागलं कारण चौबाजूनी पाण्याचा येडा पडला होता आणि अचानक पाणी जास्त वाढल्यामुळे एस डी एम मॅडम असतील तहसीलदार मॅडम असतील यांनी सगळ्यांनी आमचे ग्रामसेवक असतील तलाटे असतील मंडळाधिकारी सर्वांनी आम्ही सोबत गावात जाऊन सर्वांना रात्री उशिरापर्यंत बाहेर काढण्याचं काम केलं आणि कारण सगळ्या बाजूने रस्ते बंद झाल्याच्या नंतर गावातून कोणालाच बाहेर पडता येत नाही आणि आज देखील काही लोक गावात आहेत पण त्यांना आता सध्या म्हणजे जे टेकावर उंचीवर ज्यांचे घरं आहेत ते त्यामुळे त्यांचं राहण्याचं जमलं आहे पण आता जे बाकीचे जे लोक आहे रात्री जे उशिरापर्यंत आम्ही जे बाहेर काढले भयभीत होते लोक आणि अचानक बाहेर जायचं जा काही लोकांची पूर्वतयारी नव्हती काही नव्हती त्यामुळं उपाशी जसं मिळेल तसं लोक जनर ढोरं आपले लेकरं बाळ घेऊन रस्त्यावरती तुम्ही बघत आहात की रस्त्यावरती पूर्ण जसं जा जिथं जागा मिळत तिथं लोक थांबलेले आहेत काय नेमकं परिस्थिती कारण तुम्ही दोन वाजेपर्यंत या लोकांना सगळं व्यवस्थित काय नेमकं परिस्थिती पुरामुळे किती पाणी आलं आज जवळपास तीन लाख क्युसेक्स पेक्षा जास्त पाणी आल्यामुळे पुराचा धोका निर्माण झाला आणि या धोकाची परिस्थिती बघून सर्वांना स्थलांतरित स्थलांतरित करून त्यांच्या मनातून भीती काढण्याचं काम केलं अगदी रोडवर लोक झोपू शकत नाही पण मग रात्रभर लोकांसोबत जागी राहून ज्याला जी मदत लागेल ती मदत पुरवण्याचं काम आमच्या गावातील सर्व तरुण मंडळींनी जसं माणूस दिसेल तसं मदत करण्याचं काम केलं उशिरापर्यंत बा बाहेरच्या गावातून मदत जी येत होती भाकरी भाजी ते पोहोचवण्याचं काम अगदी रात्रभर आमच्या लोकांनी केलं